सर,
सगळे पुरावे पाहिजे, चेक केले पाहिजे घरोघरी जाऊन. मग त्या संस्थाकडून सत्यता, संस्था म्हणजे समजा रेशनिंग कार्ड, तर रेशनिंग ऑफिसरचा रबर स्टॅम्प पाहिजे की रेशन कार्ड तपासून घ्यायला. हे सगळं त्यात लिहिलं आहे. त्या तदुपरांत हे लिहिलं आहे की आपण न्यायाधीश म्हणून हे काम करतोय, तर त्याची सत्यता तपासली पाहिजे. इथे तर न्यायाधीश स्वतःच इन्व्हॉल्व झाला, कारण त्याला माहीत आहे की कागदच नाही आहे काही.
ही यंत्रणा जी आहे ती पण सह आरोपी होऊ शकते का? ज्यांनी मदत केली त्यांना या कामी?
म्हणजे दोन गोष्टी आहेत की एक पोलीस, ते पोलीस ते ह्यात कुठे नव्हतेच, ते तपास व्यवस्थित करणार.
प्रशासकीय
दुसरी गोष्ट की फक्त महसूल नाही ना, म्हणजे मी तुम्हाला तर काही ठिकाणी मी शोधून काढलं की रेशन कार्ड ऑफिसरनी काय केलं, जुनं रेशन कार्ड शोधून काढलं कुणाचं तरी रद्द झालेलं, त्यात यांची नावं वाढवून दिली आणि त्याच्या आधारावर जन्म प्रमाणपत्र मिळवलं.
महसूल नगरपालिका.
तपासात ते बाहेर आलं, हे तर मेलेलं रेशन कार्ड आहे, मेलेलं म्हणजे बंद पडलेलं. तर ह्या जे जे असेल तिथे एका महापालिकेत असं आलं की तो महापालिकेचा अधिकारी इन्व्हॉल्व होतो, सगळ्यांना स्टॅम्प मारून देत होता. आता मालेगावमध्ये तर आणखीन एक आलं असं फेक डेथ सर्टिफिकेट, म्हणजे ज्या व्यक्तीच्या नावाचं मृत्यू प्रमाणपत्र मिळवलं तो जिवंत आहे आणि त्याने आणि त्याच्या मित्राने स्वतः जाऊन घेतलं. 30 वर्ष वयाचा सुफियान यांनी स्वतःचं बोगस डेथ सर्टिफिकेट यासाठी मिळवलं की ज्यांना अतिरेकी कारवाई करायचं असतात ते स्वतःचं अस्तित्व खतम करतात. ओके,
सर, आपण बोगस बोगस म्हणताय सर, पण मात्र मग तसा प्रतिसाद तो मिळतोय का इथल्या प्रशासनाचा, इथल्या स्थानिक प्रशासनाचा?
आतापर्यंत महाराष्ट्रात 19 FIR झाले. आता सरकारने जे मी गेले 3 महिने जर लढतोय, सरकारचा जो आत्ताचा GR आहेत ते जे मी तुम्हाला ह्यापूर्वी सांगितले ते सगळं त्यात आलेले आहेत. म्हणजे प्रतिसाद तर मिळतच आहेत.
आज आम्ही असं ऐकलं होतं की तुम्ही आज मालेगावला जाऊन काहीतरी होळी खेळणार आहे म्हणून.
हो, जाणार आहे ना इथून आता संध्याकाळी 7:30 वाजता मालेगाव, 5:30 वाजता आणि आधी म्हणजे कलेक्टर, पोलीस या सगळ्या अधिकाऱ्यांसोबत मिटिंग आहे 5:30 वाजता ह्याच विषयावर. आणि 7:30 वाजता होलिका उत्सव, त्यात बांगलादेशी रोहिंग्यांचे पुतळे जाळले जाणार.
होळीचं दहन करणार आहे.
दहन माहित आहे का?
सर.
तहसीलदार, SDO त्यांना वाटतं आम्ही खूप हुशार आहोत, तर ते आहे.
तर आम्ही मग हे ते ते सगळं करून त्याला गुन्हा दाखल करायला लावतो. तो ते गुन्हा दाखल करताना की ते असा आरोप जे शोधतात की त्याच्यामुळे आम्ही अडचणीत येणार, बारीक सारीक हे ते केलं असेल. आता हे जे अर्ज आले त्यात 99% मुस्लिम बांधव, एखाद जे असेल ना हिंदूंचा आलं असेल ना आणि मजबूत असेल त्याच्या विरोधात आरोप करतात आणि मग तपासात पिढ्या इथे गेलेल्या आहेत. नासिर लबाडी ह्यानी पण केली, थातूर मातूर दोन चार नावं देऊन टाकली, तर आपली पिढ्या गेली आता. म्हणून.